36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मराठा समाजानंतर आता ओबीसी समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला. यासाठी आज दिनांक 16 सप्टेंबर 2025ला अकोला जिल्हा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल ओबीसी समाज अकोला जिल्हा शाखेच्या वतीनं आमरण उपोषणासाठी बसलेले ॲडव्होकेट भाऊसाहेब मेडशीकर आणि पुष्पाताई गुलवाडे, श्री शंकरराव पारेकर, श्री राजेश टोमणे आणि जनार्दन हिरुळकर यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी अकोला कासार समाजाच्या वतीनं अमोल सातपुते, ज्ञानेश्वर मांडेकर, डॉक्टर प्रकाश आहेर, राजेशजी चाळसे, पंडित प्रल्हाद पंत, शीलवंत गणेशराव भगत, केशवराव विकर, गोपालराव मांडेकर, श्रीकांतराव चाळीसगावकर, विजयराव रोकडे, अमोल सातपुते, रमाकांत दादा, श्रीकांत मस्कार, अभिषेक भगत, अरुणराव वानरे, कासार समाज मूर्तिजापूरच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी समाज बांधव सतीश भाऊ बेदरे, बबलू बेलोंडे, नितीन टाले, निलेश उंबरकर, भूषण भडांगे, नरेश कथले, जय गाणे, श्याम झाडे आदी समाज बांधव उपस्थित होता व सकल ओबीसी समाजाच्या आंदोलनामध्ये एक दिवशी धरणे आंदोलन करण्यात आलंय. याप्रसंगी माजी आमदार श्री हरिदास भदे, माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, प्रचारक संतोष भुसे, माजी नगरसेविका श्रीमती सुमित्राबाई निखाडे, राजू राऊतराजे यांसह ओबीसी समाजाचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बीडला आलता ना, बीडला आमच्या संघच होता ते. बीडला आलता न आला मग काय, सोमवारी बीडला आला आणि मंगळवारी तर काल समजा आम्ही सकाळपासूनच त्याचं म्हणजे असं डोकं थोडं हेच झालं होतं काल परवा दिवशीपासून. मग आला न आज 4:30 वाजता समजा 4 एक वाजता आम्ही सगळे आता सकाळी तर जेवण खावण करून दुपारपर्यंत थांबले काही लोक, पण दुपारून आज त्याच्या मार्गाला जातातच ना लोक घरी. म्हणजे आता 2-3 माणसं होते पण ते नाहीच म्हणला, डायरेक्ट ते हेच करून घेतलं.
काय नाव तुमचं?
विठ्ठल, विठ्ठल धोंडीराम राठोड भाऊ आहे त्याचा.
काय शासनाकडे मागणी करता?
शासनाकडे आम्हाला काय आता महाराजांनी सांगितलं तीच मागणी आमची, दुसरी काय मागणी आम्हाला.
आमचं एक ऊसतोडी कामगारचा मुलगा, त्या पालक ते ऊस तोडून त्या मुलासाठी खूप खूप प्रयत्न केलं, कर्जबाजारी झालं, वावर दुसऱ्याच्या नावावर केलं आणि काल मोर्चा काढलं होता आरक्षणासाठी, ST कॅटेगरीसाठी. आम्ही मोर्चामध्ये माझ्या संघ संगतीला होता तो, पण ते मोर्चाचे दिशा पाहून ते अद्भुत झाला आणि अद्भुत झाल्याच्या नंतर तो डोक्यात फॅट आला की एवढं प्रयत्न करून माझा हा मुलगा कुठेच लागू शकत नाही असं माझं विश्वास आहे. याच्यामुळं ते डोक्यात ते भिनलं. भिनल्याच्या नंतर तो घरी आला आणि सगळ्या समाजाला सांगू राहिलं, मी आता जगू शकत नाही, माझ्या मुलाच्या शिक्षणापायी मी वाया गेलो, आता माझं काही उरलं नाही, याच्यासाठी मी आत्महत्या करतो. आम्ही सर्व लोकांनी त्याला थांबिलं, पण थांबायचा प्रयत्न केलं नाही. ज्याच्या ज्याच्या संगतीला लोक होते ते सगळे ज्याच्या ज्याच्या कामकाजासाठी ते निघून गेले आणि त्याची पत्नी व त्याची एक लहान्या भावाची बायको संगवती आणि ते मोप मोप धरायचा प्रयत्न केलं. त्यांनी त्यांना चकलांडी देऊन शेजारी लाईटचा पोल होता आणि पोलवर येऊन वर गेला आणि वर घेऊन डायरेक्ट तारीला धरला आणि खाली हात धरला. तर आम्ही 4:30 वाजता गेवराईमध्ये होतो. त्या आमच्या एका बहिणीने फोन केला की अशाने अशी घटना घडली. तिथं जाऊस तर तिथं इथं दवाखान्यात आणूस तर हा माणूस जाग्याच गेला.
काय शासनाकडे मागणी करा?
शासनाकडे अशी मागणी आहे, आमची मागासवर्गीय लोक, भटके विमुक्त जाती जमातीचे लोक आहेत. आम्ही ऊसतोड कामगार करून पोट भरतो. हे आमच्या मुलाबाळासाठी काही आम्हाला मालभूत भेटत नाही. ह्या नोकरी वर्ग काहीच मिळत नाही, मानधन काहीच भेटत नाही. याच्यासाठी हे आत्मदहन करायची ही वेळ आलेली. असे तीन घटनास्थळी असे झाले की आम्ही मुलामुळं सगळंच वंचित भिकायला लागलो. इथून देश कर्नाटकपर्यंत ऊस तोडतो. मुलं घरादाराला कुलूप ठोकून आम्ही मुलाबाळासाठी ह्या शिक्षणच्या दर्जा देतो. आम्हाला काही ह्याच्यात भेटलं नाही, याच्यामुळं आम्ही आत्महत्या करीत आहोत, असं म्हणून त्यांनी आत्महत्या केलेलं आहे.
काय नाव तुमचं?
लक्ष्मण महाराज खांडवी तुका नाईक तांडा.
तुम्ही नातेवाईक आहेत का त्यांचे?
हा, माझ्या आत्याचा मुलगा आहे तो.
धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.